असा ज्याच्याकडे अनुभव आहे काम करायचा, ज्याला काम करायची पद्धत माहिती आहे, असा माणूस निश्चितपणे आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वॉर्डमध्ये काही अडचण आली, काही नगरपालिकेशी संदर्भात काही अडचण आली तर शंभर टक्के सोन्या बापू त्या ठिकाणी अगदी गॅरंटेड तुमच्या पाठीमागे उभं राहतील आणि काम करून घेतील, हे मी नगराध्यक्ष म्हणून जवळून त्या ठिकाणी बघितलेलं आहे. ताईंचं देखील आमचे राहुल भैया ताईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं देखील काम अत्यंत चांगलं आहे. पहिल्यांदाच मला शंभर टक्के सांगतो, ते देखील दोन्ही उमेदवार आपले आजच विजय, याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि भैयांचं देखील काम तरुण मुलांमध्ये असेल, आबाल वृद्धांमध्ये असेल, सगळ्यांशी मिळून मिसळून आपले राहुल भैया त्या ठिकाणी वागतात. आणि म्हणून ताई असतील, बाप्पू असतील, दोघे अत्यंत चांगले नगरसेवक या प्रभागातून आपण निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.